सध्या महायुतीचं जागा वाटप सुरू झालं असून राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सध्या महायुतीकडं सध्या राष्ट्रवादी काँग्रेस निवडून आलेल्या 54 जागावर दावा केलेला आहे. यासह आणखी 10 जागा वाढवून घेणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. विशेष म्हणजे सातारा जिल्ह्यातील वाई खंडाळा, फलटण कोरेगाव आणि कराड उत्तर या 3 जागेवर अजित पवार यांनी दावा केलेला आहे. वाईमधून विद्यमान आमदार मकरंद पाटील, फलटणमधून रामराजे नाईक निंबाळकर हे जे सांगतील तो उमेदवार असेल आणि कराड उत्तरमधून सुद्धा त्यांनी जागेचा दावा केलेला आहे. खरं तर सातारा जिल्ह्यात पहिल्यापासून राष्ट्रवादी हा बालेकिल्ला, मात्र गेल्या काही वर्षापासून या ठिकाणी भाजप आपलं अस्तित्व या ठिकाणी दाखवायला सुरुवात केलेली आहे. मात्र भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष यांची महायुती असल्यामुळं यावेळी नक्की कुणाला किती जागा मिळणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. अजित पवार यांनी काल झालेल्या आमदारांच्या बैठकीत आश्वासित केलं की ज्या 54 जागा राष्ट्रवादी काँग्रेस गेल्या वेळी निवडून आलं होतं या सर्व जागेवर दावा करणार आहे. याचबरोबर 10 जागा आणखी वाढवून घेणार आहे. म्हणजे साधारणतः 64 जागेवर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाने दावा केलेला आहे. महायुतीच्या माध्यमातून खरी आता अडचण होणार आहे सातारा जिल्ह्यामध्ये, ती म्हणजे कराड उत्तरमध्ये. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ नक्की कोणाचा हा मोठा प्रश्न आहे. मात्र या मतदारसंघात सध्या भारतीय जनता पार्टीनं याचं असलेलं प्राबल्य यामुळं भाजपानं या मतदारसंघावर दावा केलेला आहे. मात्र अजित पवार यांनी देखील कालच्या वक्तव्यानुसार कराड उत्तरवर सुद्धा दावा सांगितल्यामुळं आगामी राजकीय दिशा काय होईल याकडे सर्वांच्या नजर आहेत. मात्र गेल्या लोकसभेचा जर विचार केला तर आणि गेल्या 5 वर्षात भारतीय जनता पार्टीचे सर्वच नेते म्हणजे कराड उत्तरमधील धैर्यशील कदम असतील, मनोज घोरपडे, रामकृष्ण वेताळ यासह सर्वच पदाधिकाऱ्यांनी अत्यंत चांगलं काम या भाजपाच्या माध्यमातून कराड उत्तरमध्ये केलेलं आहे. यामुळं हा मतदारसंघ भाजप सोडणार नाही हे तितकंच खरं आहे. मात्र अजित पवार कसल्याही परिस्थितीत 8पैकी 3 जागा मिळवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. मात्र शेवटच्या टप्प्यापर्यंत कराड उत्तरी जागा ही कुणाला मिळेल हे अजूनही सांगता येत नाही.